नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण इथे लहान मुलं डब्ल्यू सेफ सिटिंग पोझिशनमध्ये जे बसतात त्यांच्याबद्दल इथे बोलणार आहोत. तसं बसल्याने त्यांना काय तोटे होणार आहेत आणि त्यांची तशी सवय कशी मोडायची आहे किंवा तसं बसल्यामुळे त्यांना पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय त्रास होणार आहे आणि म्हणून आपण त्याच्यावर काय उपाय केले पाहिजेत याबद्दल या व्हिडिओमध्ये सगळी माहिती जाणून घेणार आहोत. का आपण बरेच लहान मुलं बघत असतो की ते 1 ते 3 वर्षांमध्ये जे मुलं नुकतेच बसायला सुरुवात केलेली असते किंवा 1 ते 3 वर्षाचे जे मुलं असतात ते डब्ल्यू सेफ सिटिंग पोझिशनमध्ये बसतात, कारण त्यांना ते बसणं सोपं जातं. ते नुकतेच बसायला स्टार्ट केलेले असते, त्यामुळे त्यांना वाटतं मी पडेल का काय, त्यांना बॅलन्स नसतो आणि म्हणून ते तसे बसल्यावर स्वतःला सेफ करतात. म्हणून ते आपल्याला स्वतःला तसं डब्ल्यू सेट सिटिंगमध्ये बसतात आणि त्यामुळे त्यांना जे पुढच्या आयुष्यामध्ये त्रास होणार असतो की त्यांचे गुडघ्यांचा आकार बदलणार असतो, जे आपला गुडघा आणि पायाच्या खालचं जे हाड आहे, घोटा आपण ज्याला म्हणतो ते, किंवा मग त्यांच्या मांड्या किंवा मग त्यांचा पाठीचा कणा, कंबर, पाठ, हे सगळ्या गोष्टींना त्यामुळे त्रास होणार असतो. आणि म्हणून आपण ते तसे बसल्यावर आपण काय काय उपाययोजना करायला पाहिजे की त्यांना एखाद्या कोपऱ्यात बसवायला पाहिजे, जेणेकरून त्यांना पडणार नाहीत याची काळजी घेतली जाईल. ते तसे बसतात कारण त्यांना वाटतं की मी आता पडून जाईन आणि त्यांना भरपूरसा असा स्पेस मिळतो तसं बसल्यामुळे, कारण त्यांना वळायला किंवा काही वस्तू घ्यायला किंवा काही वस्तू घेताना त्यांचा तोल जाणार नाही याची काळजी घेतली जाते आणि ते स्वतःला त्याच्यात सेफ मानतात आणि म्हणून ते तसे बसतात. या वेळेला काय करायचं की नवीनच अगदी बाळ बसायला लागलेलं असेल तर आजूबाजूने त्याला काहीतरी उशी वगैरे किंवा काहीतरी असं टॉईज वगैरे नरम असे लावून ठेवायचे की जेणेकरून ते पडलं तरीसुद्धा त्याच्यावर पडेल आणि त्यांना लागणार नाही. कारण पडल्यामुळे लागल्यामुळे त्यांना वाटतं की मला जोरात लागतं आणि म्हणून ते तशा पोझिशनमध्ये बसतात आणि त्यामुळे त्यांना तसा त्रास होऊ शकतो. म्हणून आपण त्यांना सेफ असं बसायची आयडिया द्यायला पाहिजे. एखादा कोपरा असेल तिथं त्यांना बसायला लावायचे आणि दोन्ही पाय लांब करून बसायला लावायचे, जेणेकरून त्यांचा तोल जाणार नाही आणि जे त्यांना पडल्यासारखं वाटतं आहे ते पडणार नाहीत. किंवा मग आपण जर थोडे मोठे झाले असतील 2-3 वर्षांचे तर त्यांना सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसायला लावायचं की तू खाली बसू नको, असं केल्याने तुझ्या पायाला दुखापत होणार आहे, तुझी पाठ दुखणार आहे, तुझ्या मणक्यांना त्रास होणार आहे. असं 2-3 वर्षांचे लहान मुलं हे बऱ्यापैकी ऐकायला लागतात आणि त्यांना बऱ्यापैकी समजायला लागतं आणि त्यांना दाखवायचा हात लावून की ही पाठ आहे, हे दुखेल, हे हात आहेत, हे पाय आहेत, हे गुडघे आहेत, हे दुखायला लागतील आणि म्हणून तू असं बसू नको, व्यवस्थित बस म्हणजे तुला त्रास होणार नाही. आणि जेव्हा जेव्हा बाळ त्या पोझिशनमध्ये बसेल तेव्हा तेव्हा आपण त्यांची सवय मोडायची आहे, तेव्हा तेव्हा आपण त्यांना तसं बसू नको असं आवर्जून सांगायचं आणि त्यांना ती पोझिशन चेंज करायला लावायची. आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण मेंबर आहेत त्यांना सगळ्यांना सांगायचं की ह्या पोझिशनमध्ये बाळाला बिलकुल बसू द्यायचं नाही, कारण त्याला पुढे त्रास होणार आहे. आणि तसं बसल्यावर सगळ्यांनी त्यांना व्यवस्थित बसायचं ज्ञान द्यायला पाहिजे, व्यवस्थित बसवायला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला जर आपण ती त्याची सवय मोडत राहिलं तर लहान मुलं हे अगदी त्यांना मातीचा गोळा आहे, जसं घडवलं तसं घडतात आणि त्यामुळे त्यांना ती सवय लवकर बदलायला मदत होणार आहे. नाहीतर काय होईल, जसे जसे ते मोठे होतील तेव्हा त्यांना त्रास होणार आहे. आत्ता त्यांना त्रास होणार नाही, कारण त्यांचे आत्ता हाडे खूप लवचिक आणि नाजूक आहेत, त्यामुळे आपल्याला आत्ता जाणवून येणार नाही किंवा त्यांना पण जाणवून येणार नाही काही दुखापत होत आहे. ही पोझिशन जर आपण स्वतः मोठ्यांनी जर 2 मिनटं किंवा अर्धा सेकंद जरी घेतली तरीसुद्धा आपल्याला बसता येणार नाही. पाठीला ताण पडल्यासारखं होईल, मांड्या दुखतील, गुडघे दुखतील, पायाचे घोटे दुखतील आणि त्यामुळे आपल्याला खूप असा त्रास होणार आहे. कारण आपले हाडं ही विकसित झालेली आहेत त्यामुळे आपल्याला त्रास होतो आणि त्यांचे हाडं ही विकसित नाहीत, लवचिक आहेत, छोटे छोटे आहेत म्हणून त्यांना तो त्रास होत नाही. परंतु मोठं झाल्यावर तो त्रास होणार आहे म्हणून आपण त्यांची पोझिशन आत्ताच बदलायची असते. डब्ल्यू सेफ सिटिंग पोझिशनमध्ये जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमचे कोणी पाहुणे किंवा घरात कुणी बसत असेल लहान मूल तर त्यांची लवकरात लवकर ती सवय मोडा आणि सरळ बसायला शिकवा. वाटलं तर त्यांना जर तसं बसून सेफ वाटत नसेल तर सरळ पाय करून बसायला लावा, दोन्ही पाय फाकवून बसायला लावा, कुठंतरी टेकून बसायला लावा, परंतु तशा सेफमध्ये बसू देऊ नका. मांडी घालून तर खूपच चांगलं आहे, पण लहान मुलांना मांडी घातल्यावर त्यांचा तोल गेल्यासारखं वाटतं आणि म्हणून त्यांना त्या पोझिशनमध्ये बसलेलं आरामदायी वाटतं. परंतु ही सवय लवकरात लवकर मोडायला पाहिजे, कारण आत्ता त्रास नाही झाला तर पुढे चालून त्यांना पाठीचा कणा किंवा पाठीमध्ये वाक निघणं, कुबड निघणं किंवा मग मांड्या गुडघ्यांचा आकार वाकडा होणे, गुडघ्यांमध्ये अतिशय जास्त वेदना होणे, हे सगळे त्रास त्यांना पुढे चालून होणार आहेत. आणि त्यामुळे आपण त्यांची जी डब्ल्यू सेफ सिटिंग पोझिशन आहे ती आत्ताच बदलायला पाहिजे. त्यामुळे आपल्या बाळाला पुढे चालून काहीही त्रास होणार नाही. I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा, कारण या व्हिडिओमुळे बऱ्याच लहान मुलांचं जी ही पद्धत आहे बसण्याची ती बदलणार आहे आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यात त्यांना कुठलेही हाडांचे त्रास होणार नाहीत. म्हणून जास्त जणांना शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओचा काहीतरी उपयोग होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.